Spardhapariksha Digital Study आठ जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. आठ जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. राष्ट्रीय सहकार, सामाजिक आणि आरोग्य विषयक घडामोडी. अ. राष्ट्रीय सहकार विद्यापीठ, गुजरात. देशातील पहिले राष्ट्रीय सहकार विद्यापीठ गुजरातमध्ये उभारले जाणार असून याचे भूमिपूजन झाले आहे. या विद्यापीठाला त्रिभुवनदास किशीभाई पटेल यांचे नाव देण्यात आले आहे, जे सहकार क्षेत्रातील महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. हे विद्यापीठ एकशे पंचवीस एकर क्षेत्रात उभारले जाणार आहे. दोन. सामाजिक समावेश व आरोग्य. अ. Transgender clinic. भारतातील पहिले ट्रान्सजेंडर क्लिनिक तेलंगणातील हैदराबाद येथे सुरू करण्यात आले आहे. या क्लिनिकचे नाव सबरंग असून हे तृतीयपंथीयांसाठी आरोग्य सेवा पुरवते. हे क्लिनिक टाटा समूहाच्या सहकार्याने सुरू करण्यात आले आहे. तीन. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. अ. नीरज चोप्राची कामगिरी. नीरज चोप्राने एन सी क्लासिक भालाफेक स्पर्धेत शहाऐंशी पूर्णांक अठरा शतांश मीटर भालाफेक करत सुवर्ण पदक जिंकले. ब. शुभमन गिलची कसोटीतील कामगिरी. शुभमन गिल कसोटीत दोन्ही डावांत शतक करणारा तिसरा भारतीय कर्णधार ठरला आहे आणि एका कसोटीत सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाजही ठरला आहे. क. वैभव सूर्यवंशीचा विक्रम. वैभव सूर्यवंशीने एकोणीस वर्षाखालील वनडे क्रिकेट स्पर्धेत फक्त बावन्न चेंडूत शतक झळकावून विक्रम केला. ड. साक्षीची कामगिरी. भारताच्या साक्षीने जागतिक बॉक्सिंग स्पर्धेत चौपन्न किलो वजनी गटात सुवर्ण पदक जिंकले. चार. शैक्षणिक क्षेत्र. अ. सी ए परीक्षेत यश. राजन काबरा या विद्यार्थ्याने देशात सी ए फायनल परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. तो महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर येथील आहे. पाच. महिला, युवा सक्षमीकरण व नेमणुका. अ. Commonwealth Youth Peace Ambassador Sukanya Sonowal यांची दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या कालावधीसाठी कॉमनवेल्थ युथ पीस अँबेसेडर म्हणून निवड झाली आहे. सहा. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि धोरण. अ. बिग ब्युटिफुल विधेयक. अमेरिका देशाने बिग ब्युटिफुल विधेयक मंजूर केले आहे, जे सौंदर्य निकषांवरील भेदभावाविरोधात आहे. ब. नवीन राजकीय पक्ष. एलॉन मस्क यांनी अमेरिका पार्टी नावाचा नवीन राजकीय पक्ष स्थापन केला आहे. सात. आंतरराष्ट्रीय स्पर्धा व परिषद. अ. जागतिक बॉक्सिंग स्पर्धा. दुसऱ्या जागतिक बॉक्सिंग स्पर्धा कझाकस्तानमधील अस्ताना येथे होत आहेत. ब. ब्रिक्स परिषद. सतरावी ब्रिक्स शिखर परिषद ब्राझीलमध्ये आयोजित केली जात आहे.
आठ. भारताच्या क्रीडा इतिहासातील विक्रम. अ. ऐतिहासिक विजय. भारत इंग्लंडच्या बर्मिंगहॅम क्रिकेट मैदानावर कसोटी सामना जिंकणारा पहिला आशियाई देश ठरला आहे. ब. जोकोविचचा विक्रम. नोव्हाक जोकोविच विम्बल्डन टेनिस स्पर्धेत शंभर विजय मिळवणारा जगातील तिसरा खेळाडू ठरला आहे. नऊ. सामाजिक व आर्थिक अहवाल.
World Bank Report.
अ. भारतातील समानता. वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारत हा जगातील चौथा सर्वाधिक समानता असलेला देश आहे. स्लोव्हाकिया हा सर्वात कमी उत्पन्न असमानता असलेला देश आहे. दक्षिण आफ्रिका हा जगातील सर्वाधिक उत्पन्न असमानता असलेला देश आहे. आठ जुलै दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे दहा स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मोरिया या जहाजातून फ्रान्समधील मार्सेल्सच्या समुद्रात उडी घेतली. दोन हजार अकरा रुपयाचे नवीन चिन्ह आर एस असलेली नाणी चलनात आली. जन्मदिवस. सतराशे एकोणनव्वद मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी ग्रँट डफ यांचा जन्म. मृत्यू तेवीस सप्टेंबर अठराशे अठ्ठावन्न. एकोणीसशे सहा क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचा जन्म. मृत्यू दिवस. दोन हजार आठ महाराष्ट्र भूषण पुरस्कार लाभणारे आधुनिक महामानव डॉक्टर नारायण विष्णू तथा नानासाहेब धर्माधिकारी यांचे निधन.